श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच गावाकडचे छान छान व्हिडिओ बघत राहा. चला तर मग पाऊस बघा किती मोठा आलाय आता, भरपूर मोठा पाऊस आलाय. इतकी वेळ उघडत होती आणि ऊन पण होतं आणि गरमी पण जास्त व्हायली होती. तर बघूया चला. काय आहे का नाही पाऊस मोठा आलाय पाऊस आता. ते पाण्यासाठी टिपा लावावं लागतंय बरं. इथं पण ठेवलेले आहेत आणि दोन हो का. पाण्याचा लय ताप आहे आम्हाला. बघा पाऊस किती मोठा आलाय आता. आलाय का नाही? तरी आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि लातूर शहरातले असेच छान छान व्हिडिओ बघत राहा खेड्यापाड्याचे, लातूर जिल्ह्यातून खेड्यापाड्याचे. कधी लातूरचे पण बघता मिळते आणि तसं काय नाही. लातूरला गेल्या वेळेस तिकडले पण टाक टाकते आणि इकडले पण बघा खेड्यापाड्याचे. भरपूर मोठा आहे पाऊस. तरी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा, असे छान छान व्हिडिओ बघत राहा लातूरचे, खेड्यापाड्याचे, गावाकडचे. तर आणि सबस्क्रायबर नक्की करा, म्हणजे तुम्हाला लातूर जिल्ह्यातून व्हिडिओ बघता येते. तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. चला मग बाय. बघा हो का पाऊस बघा, भरपूर मोठा आहे पाऊस. आता हे मला इथली टीप इकडे घ्यायची, म्हणजे इथं पाणी भरण टीपमध्ये, छत्री आणावं लागन. हो का, इथं पण गळतंय पाणी. आणि इकडं पत्र वगैरे, जुनी गाडी आहे इकडं ठेवलेली, बंद पडलेली आहे. आणि असा पाऊस येतोय मस्तपैकी.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात? बरे आहात का? मग चला तर मग आज आपला ब्लॉग काय आहे माहिती आहे का? आज अल्बम बघायचे, तर आपण फोटोचा अल्बम बघूया. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असे छान छान व्हिडिओ बघत राहा. बरं, चला मग आपण फोटोचा आता अल्बम बघूया. चला तर मग आता आपल्याला अल्बम बघायचा आहे. हे बघा, हे थोडा खराब झाला अल्बम आपला. हे बघा, हे माझी बहीण आहे. हे हे माहेर मधलं आहे कुंकाचं. हे चुलत भाऊ आहे. हे ब हे महाराज आहेत आणि हे माझी बहीण आहे. हो का, हे माझ्या बहिणीचा मुलगा आहे. हे माझा दीर आहे, ह्यांनाच द्यायचं आहे हे बहीण. आणि हे वचला मावशी आता नाही का, हे गावातले आहेत, वडाच्या झाडाखालचे. इथं बघा आमचे साहेब आहेत हे. इथं हे माझी बहीण आहे म्हणले, हे महाराज आहेत आणि हे ननंद आहे, मावस ननंद कर्नाटकमधले. आणि हे पण मावस ननंदच आहे. आणि हे तर तुम्हाला माहीतच आहेत बघा. परत इथं वहिनी आहेत, इथं बहिणीचा मुलगा आहे राज. इथं पण शेजारच्या वहिनी आहेत. मी पण इथं आहे बघा, थोडी थोडी दिसायला लागली. इथं ऋतुजा आहे. परत इथं कुंकाचा कार्यक्रम चालू आहे. परत इथं हे मी आहे बघा, सख्या बहिणी सख्या जावा हो. परत हे माझे दीर आहेत लहान. इथं माझे मिस्टर बसलेले आहेत. हे कर्नाटकचे ताई आहेत, नंदबाई आहेत का, त्यांचे मा मिस्टर आहेत हे. तर बघा, हुंडा काय नाही घेतलो, एक रुपया पण नाही घेतलं, पण दिखाव्यासाठी उगं डब्बा दिला. आमचेच त्याच्यात पैसे ठेवून आम्हीच घेतलो ते. परत इथं कार्यक्रम सुरू होता झाला होता. परत इथं साक्षी दिदी, परत इथं ऋतुजा आणि हे इथं स्त्री आहे. हो का, हे देवी आहे हो का, आंबामाय दारातली आईच्या इथं. हो का, इथं विजय दादा बघा कसा बघताय खाली. इथं साक्षी दिदी लयच गोड दिसायले विजय दादा. ते बहिणीच्या कुंकाचा अल्बम आहे. आता इथं बघा नीट, हे माझी सासूबाई इथं, हे त्यांची बहीण आहे आणि हे थोरली बहीण आहे. हे दोन नंबरची, हे थोरली, हे दोन नंबरची, हे तीन नंबरची. आणि दोघी कुठं आहेत आखे? हा, एक तर लग्नाच्या टायमाला नव्हती, एक वारली आहे आणि एक आहे कर्नाटकमध्ये. हो का, इथं बघा, हे पण चुलती वारली आहे, आता नाही. कसं फोटो राहून जाते आता आठवणी. हो का, आमची माझी पण सासू सासूबाई आहे तिथं, त्यांना कॅन्सर झाला होता, त्यामुळं त्यांनी आता नाहीत. हो का, हे दोघं दोघाच्या मध्ये उभारल्यात आई. इथं इथं हे आमची फुल फॅम फॅमिली आहे. हो का, इथं माझे मिस्टर, इथं मी, इथं इथं विजय दादा, इथं साक्षी दिदी, चंदू भैया, पुन्हा इथं बहीण, पुन्हा इथं सासूबाई. हे दोघांची काढलेली आहे इकडं. पुन्हा इथं पण आहे. हे बघा, हे माझी भाची आहे. पुन्हा इथं उभारून काढल्यात लेकरं. भाऊ पण आहे तिथं. चला का, अरे बापरे, दुसरा अल्बम घेऊ लागते आता. बरं झालं हे पण निघाले म्हणून फोटो आपल्याला पटपट सापडल्यात. हो का, पहिलं घर बघा आमचं कसं होतं, कुडाचं घर होतं, काय नव्हतं, खाली पाणी पाणी साचत होतं. हो का, इथं पुण्याला राहिलो होतो आम्ही भाड्यानं. ते आम्ही ह्या साईडला होतो, पण तिथं लय मोठा खड्डा होता आणि तिथं पाण्याच्या भोवत ह्या साईडला रुमा होत्या इकडं. हो का, आम्ही पंढरपूरला सासासुना गेलो होतो, त्यावेळेस पंढरपूरमध्ये काढला फोटो. विजयदादा पोलीस बनून काढलाय. इथं माझ्या पाया पडाय पडते वेळेस आहे. हो का, माझे आणि ह्यांच्या पाया पडते वेळेस फोटो काढलेले इथं. परत आम्ही आई तिकडं आळंदीला आल्या होत्या, तेव्हा आम्ही चंदूभैया पुन्हा आई गेलो होतो. ते पण आहेत इथल्या, तर बघितला आपण आत्ता. आमचे साहेब थांबल्यात चष्मा लावून. मग काय तर बघा मस्त बसल्यात. हे आमचे सगळे गाववाले इथं. हे मावस दीर आहे, हे हे बहिणीचा मुलगा आहे, चुलत बहिणीचं, हे ह्यांचा मावस भाऊ आहे, हे माझा चुलत भाऊ आहे, हे गाववाले आहेत. आता ह्यांनी पण नाही तर वारल्यात. पटक पटक पटाच लागले हे अल्बम. आता दाखवायसारख्या फोटो. हा इथं बघा, इथं छान आहे आता. हे माझे मिस्टर, हे चंदूभैया, हे परत मी, नाही तर सख्या बहिणी सख्या जावा. हा मग आम्ही तिघी बहिणी आहोत बघा. हे एक नंबरची आहे, मी दोन नंबरची, ना तीन नंबर. म्हणजे मी एक नंबर, ही ही हिनं एक नंबर, मी दोन नंबर, हिनं पाच नंबर आहे. दोन माझ्या पाठीवर दोन भाऊ आहेत होते, म्हणजे एक नाही आता सध्या आणि एक आहे, आणि हे पाच नंबर आहे बहीण. आता ते पण भाऊ दाखवते तुम्हाला. ॲक्सिडेंट झाले माझ्या भावाचं. हे का हे आता बघा, हे आत्याचा मुलगा आहे, हे हे माझी आत्या आहे बारकी आणि हे ते मुलगा आहे. मग हे आणि माझा भाऊ गाडीवर चालले होते पुण्याला. ह्याच्या हातात गाडी होती मग आणि माझा भाऊ मागे बसलता. तर ॲक्सिडेंट झालं आणि ते नगरला झालं ॲक्सिडेंट. आणि दोघं पण नाहीत आता सध्या, ॲक्सिडेंटमध्ये गेलेत. पण आता भरपूर ध्यान येले, आता रक्षाबंधन येले जवळ, काय करावं, देव चांगल्यालाच घेऊन जाते. तुम्हाला त्याचे फोटो पण दाखवते, बहुतेक ह्याच्यात असताना आता काढते मी. तर थोडा अल्बम राहिलेला आहे, बघूया आता आपण. तुम्हाला म्हणत होते ना मी, हे फोटो दीदी काय केले आहे, सगळ्या फोटो कोण ह्या फोटो फोटोच्या खाली शेवटला ठेवली आहे, म्हणजे बघून ये म्हणून, बघते आहे रडते आहे म्हणून असं ठेवली आहे दीदीनं फोटो. आता तुम्हाला दाखवते ॲक्सिडेंट झालेला माझा भाऊ कोणता आहे ते. हो का हे, आणि हे दोघं जण नाहीत सध्या, म्हणजे एक वेळेसच ॲक्सिडेंटमध्ये गेल्यात दोघं जण. हे चलवलेला होता आणि हे मागे बसलता माझा भाऊ. हे आत्याचा मुलगा आहे, तुम्हाला दाखवते. बघा, कुठल्या तरच फोटोमध्ये राहत हाय त्यांना, नाही तर असं नाही त्याला फोटो काढू वाटत नव्हतं. तर हे माझे चुलते आहेत. परत हे माझी आई आहे आणि हे माझे पप्पा आहेत. तरी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा, असे छान छान व्हिडिओ बघत राहा लातूरचे, खेड्यापाड्याचे, गावाकडचे. तर आणि सबस्क्रायबर नक्की करा, म्हणजे तुम्हाला लातूर जिल्ह्यातून व्हिडिओ बघता येते. तर सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. चला मग बाय.